श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला चुकूनही करू नका या चुका, घरात दारिद्र्यता येईल. तुम्हा सर्वांना माहितीच असेल, 10 मे रोजी शुक्रवारी अक्षय तृतीया येत आहे. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीया म्हणजेच कधी न संपणारे असा अर्थ होतो. अक्षय तृतीया दिवशी माता लक्ष्मीची व भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी बरेच लोक सोने चांदी खरेदी करत असतात, पण या दिवशी चुकूनही करू नका या चुका, कारण या चुकांमुळे तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होऊ शकते. मग चला पाहूया अशा कोणत्या चुका आहेत ज्या अक्षय तृतीयाला करू नयेत. 1. अक्षय तृतीया दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नयेत, कारण असे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. 2. अशी धार्मिक मान्यता आहे की अक्षय तृतीया दिवशी धनाची देवी माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये तुळशीचे पान अर्पण करू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. 3. या दिवशी कोणत्याही व्यक्तीला वाईट बोलू नये व आपल्यामुळे कोणाचेही मन दुखवले जाऊ नये याची काळजी नक्की घ्यावी. आपण एखाद्या व्यक्तीला वाईट बोललो तर आपली साथ माता लक्ष्मी सोडून देते. 4. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी तुम्ही मांसाहार करू नये, मद्यपान व कोणतेही व्यसन करू नये. 5. अक्षय तृतीया दिवशी चोरी, गैरवर्तन, खोटे बोलणे, दुसऱ्याचे पैसे हडपणे यासारख्या गोष्टी अक्षय तृतीयाला करू नये. यामुळे कमवलेले सारे पैसे नष्ट होतात व या दिवशी केलेली पापे आयुष्यभर तुमच्याबरोबर राहतात. 5. या दिवशी तुम्ही फरशी पुसताना थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी व त्याचबरोबर तुमचे कपाट किंवा तिजोरी स्वच्छ करावी. या दिवशी तुमची तिजोरी अस्वच्छ ठेवल्यामुळे लक्ष्मी माता घरातून निघून जाते, त्यामुळे तिजोरी स्वच्छ ठेवावी.
6. त्या दिवशी सोने चांदी खरेदी केले जाते, पण या दिवशी तुम्ही स्टील किंवा प्लास्टिक खरेदी करू नका, कारण या गोष्टींमध्ये राहूचा प्रभाव असतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी किंवा दारिद्र्यता येऊ शकते. 7. या दिवशी कोणालाही आपले पैसे उधार देऊ नका, कारण लक्ष्मी चंचल आहे. त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाऊ शकते. त्यामुळे या दिवशी व्यवहार करण्यास टाळा. 8. अक्षय तृतीया दिवशी तुमच्या घराचा पाया अर्धवट घालू ठेवू नका. तुम्ही एखादे नवीन घर खरेदी करू शकता किंवा गृहप्रवेश करू शकता, पण या दिवशी तुम्ही घराचा पाया अर्धवट ठेवू नका. 9. अक्षय तृतीया दिवशी घर अस्वच्छ ठेवू नये. घर स्वच्छ करावे व घरामध्ये तुपाचा दिवा देवासमोर लावावा व एक दिवा मुख्य दरवाजासमोर लावावा. 10. आपल्या घरात कुठेही अंधार पडणार नाही याची काळजी घ्यावी. सर्व घरातील लाईट थोड्या वेळासाठी का होईना पण चालू ठेवाव्यात. 11. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. एखादी गरीब व्यक्ती जर तुमच्या घरी आली तर तिला अन्न पाणी दिल्याशिवाय घरातून बाहेर जाऊ देऊ नका. गरजू लोकांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट दान म्हणून नक्की द्यावी. अक्षय तृतीयाला या चुका चुकूनही करू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.